देशासाठी आणि मरेन तर देशासाठी अशी अखंड प्रतिज्ञा करणारे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतिमाता सावित्रीबाई फुले, क्रांतिमाता मुक्ता साळवे या सर्व महापुरुषांना, महामातांना अभिवादन करून मी डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक नऊ आपल्यासमोर सादर करणार आहे. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो की आपला एक बांधव Professional Success Academy या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न करत आहे. महापुरुषांचे विचार, त्यांच्या कथा, त्यांच्या कादंबऱ्या तुमच्यापर्यंत आणून एक परिवर्तनाच्या दिशेने झेप घेत असताना आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी तुमचा शून्य मिनटं वेळ लागणार आहे, त्या आपण शून्य सेकंद लागणार आहेत सबस्क्राईब करण्यासाठी. म्हणून आपण म पहिलं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मला वाव द्या, मला प्रेरणा द्या. एवढे तुमच्याकडनं तुम्हाला विनंती करून मी डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ चा भाग क्रमांक नऊला सुरुवात करत आहे. तांदूळवाडीचा हल्ला सत्तूनच केला याविषयी सरकारची खात्री झाली होती. म्हणजे सत्तूनी फकीरा मांगाला आणि त्याच्या सर्व दहा साथीदारांना एकत्र बेड्या बांधून, दहा जणांची दावण बांधून त्यांना मागं पुढं इंग्रजी लष्कर सशस्त्र बंदुकासहित त्यांची रस्त्यानी चालत घेऊन जात आहेत आणि चालत असताना त्यांच्या त्या छावणीवर, त्या ताफ्यावर सत्तू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी फकीरा मांगाला आणि त्याच्या साथीदारांना सोडवण्यासाठी हल्ला केला होता. पण तो हल्ला निष्फळ ठरला, कारण दहा लोकांची दावण एकत्र घेऊन पळणे सत्तूला आणि त्यांच्या सहकाऱ्याला जमलं नाही आणि फकीरा त्या ठिकाणी अडकून पडला. आणि फकीरानंच सत्तूला सांगितलं, आपल्या मित्राला सांगितलं, जा तुम्ही चांगले लढलात, पण आता अंधारात तुम्ही गडप व्हा, स्वतःला जपा, जीव वाचवा, असं प्रेम सत्तूनी सत्तूला फकीराने दाखवलेलं आहे आणि जाण्याचा सांगितलेलं आहे. आणि नाविलाजानं नाईक मी आता काय करू असं अगस्तिक आणि अंतकरणातून कळवळून सत्तू भोसले बोलला.
आणि त्यांनी माघार घेतलेली आहे फकीराच्या सांगण्यावरून. आणि भाग क्रमांक नऊमध्ये तांदूळवाडीचा तो हल्ला सत्तूनच केला याची सरकारची खात्री झाली होती. सर्व वरिष्ठ चिंतातूर झाले होते. सर्वत्र दुःखाची छाया पसरली होती. प्रत्येकाच्या जिभेवर सत्तूचं नाव नाचत होतं. रॉबर्ट साहेब तर ही बातमी ऐकून काळा ठिक्कर पडला होता आणि वेल्सली साहेबांच्या कानावर ते वृत्त गेलं तेव्हा त्यांच्या भुवया चढल्या. तो गंभीर झाला. टेबलावर बोटांनी ठेका धरून तो म्हणाला, हा जब्बर माणूस आहे, याचा बंदोबस्त झालाच पाहिजे. दुपारची तोफ झाली आणि वेल्सली साहेब आपल्या बंगल्यावर आला तेव्हा त्याचा चेहरा गंभीर होता. तो पाहून मेरी विचारात पडली. पण लगेच वेल्सली साहेब म्हणाला, सत्तू भोसलेनं रात्री सरकारी रिसाल्यावर जबरदस्त हल्ला केला रिसल्यावर जबरदस्त हल्ला केला. कैदी मुक्त करणं हा त्याचा हेतू होता. काही देशी शिपाई जखमी करून आणि काही बंदुका घेऊन तो गेला. ते ऐकून मेरी प्रथम चमकली. डोळे विस्फारून पाहत राहिली. ती काहीच बोलली नाही. भुजा उडवून ती स्वयंपाकघरात गेली. बाबा महार संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होता. मेरी त्याला म्हणाली, बाबा, सत्तूनं सरकारी लोकांवर फार मोठा हल्ला चढवला. हा? बाबानं डोळे पांढरे करून विचारलं, खरं म्हणता का काय? खरंच. मेरी डोकीचे केस चापचून बसवीत म्हणाली, एके दिवशी मी त्याला म्हणाले होते की तू सेनापती होऊ शकशील, तेव्हा तो हसला होता. पण माझं म्हणणं खरं झालं आहे. तो एका चकमकीचा का होईना सेनानी झाला. पण आता मोहरं काय? बाबानं विचारलं. मेरी विचार करीत म्हणाली, आता सत्तूनं विचारानं घ्यावं. कदाचित पुढं त्याला कठीण दिवस येण्याचा संभव आहे. आता सरकार स्वस्थ बसणार नाही. सरकारी सामर्थ्याशी तो एकटा किती लढणार? आणि तसंच घडलं. सरकारी विचार निर्वाणीचा ठरला. सर्व शक्ती पणाला लावून सत्तूचा निपात करा. सातारच्या धरणीवर एकही बंडखोर उभा ठेवू नका, चिरडून काढा, असा हुकूम सुटला. फकीराला पकडून लौकिकाला चढलेल्या बाबर खान फौजदाराला सत्तूवर चालून जाण्याची आज्ञा झाली. बाबर खान हा कावेबाज तसाच धूर्त होता. आजपर्यंत त्यानं अनेक बंडखोरांशी झटापटी केल्या होत्या. सत्तूवर चालून जाण्याची तो तयारी करू लागला. प्रत्येक गुन्हेगारांना त्यानं त्याचे जुने गुन्हे माफ केले होते. कोणाला चा लालूच दाखवली होती. कित्येक दगलबाजांना हाताशी धरलं होतं. भरपूर माणूस तयार ठेवली होती. भरपूर दारुगोळा, हत्यारं याची त्यांनी तरतूद केली होती.
आणि ज्यांना सत्तूनं दुखावलं होतं त्या सर्वांना वारा घालून जिवंत करून पेटाऱ्यात नाग ठेवावेत तसं जवळ ठेवलं होतं. त्यात उमा चौघुला, दादा पाटील, बोडके, नामदेवराव सरदेशमुख ही मंडळी प्रमुख होती. परंतु बाबर खान कोणावरही विश्वास ठेवत नव्हता, कारण त्याच्या शेपटीवर सत्तूनं पाय दिला आहे. ते सर्व निकामे आहेत याबद्दल खान निशंक होता. सत्तू हा जेवढा धाडसी आहे तेवढाच धोकेबाजही आहे याची त्याला कल्पना होती. डोकं आणि काळीज नसलेला प्राणी म्हणजे सत्तू, अशी त्यानं सत्तूची व्याख्या केली होती. मध्येच एखाद्या वेळी घोडी दौडत होती, बंदुका गरजत होत्या, टेहाळणीवर गेलेले खबरे हात हलवीत येत होते. सत्तूचा ठाव ठिकाणा कोणालाच कळत नव्हता. सत्तूही सावध होता. तांदूळवाडीच्या चकमकीत जरी त्याला यश आलं नव्हतं तरी अपयशही झालं नव्हतं आलं नव्हतं. उलट त्याचा ठिय्या वाढला हिया वाढला होता. आपण गनिमी काव्यानं सरकारी बळाची दाणादाण करू शकतो याबद्दल त्याची खात्री पटली होती. मैदानी लढाई आपल्याला कधीच पेलणार नाही याची त्याला पूर्णपणे कल्पना येऊन चुकली होती. त्याबरोबर तांदळवाडीच्या हल्ल्यानं आता सरकार खवळेल, मोठ्या तयारीनं चाल करून येईल, आपला बिमोड होईल असा दूरचा विचार करून त्यांना आपल्या सर्व हालचाली बंद करून दडी मारली होती. डोंगर धरला होता. त्यानं वाघासारखी दडी मारली असली तरी तो लोळत नव्हता. दबा धरून पावित्र्यात बसला होता. बाबरखानची जुजबी हालचाल, धावफळ वाया गेली. आवेश ओसरला. सत्तू बेपत्ता झाल्याचं ऐकून सरकारचा सरकारला संतोष संतोष झाला आणि पावसाळा तोंडावर आला. सत्तू आणि सोना यांची पहिली भेट ज्या दिवशी झाली त्या दिवसापासून सोनाच्या जीवनात फार मोठा बदल घडून आला होता. तिचं सत्तूविषयीचं वेड दिवसेंदिवस वाढत होतं. ती नित्यनेमानं सुभेदाराकडं जाऊन त्याची खुशाली विचारत होती आणि तो खुशाल आहे असं कळताच ती समाधानाचा निश्वास टाकीत होती. क्षणात प्रफुल्लित होऊन हसत होती. जणू सत्तूच्या सुखाशी तिचं सुख निगडीत झालेलं होतं. आरशात तोंड पाहताना आपला तो मोहक चेहरा पाहून ती तल्लीन होत होती आणि म्हणत होती, हे रूप, हा देह सत्तूचा आहे. तो कुठेही असो, कधीही येवो, त्याच्यासाठी मी हे जतन करून ठेवीन. याला कोणी स्पर्श करू शकणार नाही. सकाळी उठून ती स्नान करीत होती. मग सत्तूचं नाव घेऊन कुंकवाची चिमूट भरीत होती.
त्याचं नाव घेऊनच कपाळी लावली होती आणि स्वतःच मनात लाजून चूर होत होती. तिचं चित्त त्याच्यात गुंतलं होतं. तिचे डोळे त्याची वाट पाहत होते. त्याचा शब्द ऐकण्यासाठी तिचे कान आतुर झाले होते. ती खुळी झाली होती. एका मातब्बराची ती लेक सुखातून उठून दुःखाची वाटचाल करीत होती. सावली सोडून वणव्यात उडी घेऊन पाहत होती. मेहुण्याचं, उमाचं आणि सत्तूचं वैर, बापाचा दरारा हे सारं ती विसरली होती. सुभद्रेकडं सत्तू आल्याचं समजताच ती वाऱ्यासारखी तिकडं जात होती. त्याला डोळे भरून पाहत होती आणि सुखावत होती. ते सुख उरात घेऊन घरी येत होती आणि त्याच सुखात जगत होती. सोनानं नकळत सत्तूच्या हृदयात प्रवेश केला होता. तिला पाहण्यासाठी तो अस्वस्थ होत होता. अचानक नांदगावात येत होता आणि सोना आली की तिला फक्त पाहत होता. तिचे दोन शब्द ऐकून संतुष्ट होत होता. पाण्यासारखी संथ आणि निर्मळ आरशासारखी स्वच्छ आणि नितळ सोना त्याच्या हृदयात ठाणच मांडून बसली होती. तिच्या डोळ्यातली तेजानं, शब्दातील अमृतानं आणि गालावरच्या मधुर स्मितानं सत्तू बेभ बेबंद होत होता. तिला पुन्हा पुन्हा पाहण्यासाठी तळमळत होता. दिवस जात होते, महिने संपत होते. कधी कधी महिना महिनाभर सत्तू येत नव्हता, भेटत नव्हता. सोनाच्या हृदयाची ओढ ताणली जात होती, पण तो भेटला की ती शांत होत होती. दिव्याची काजळी झडताच ज्योत प्रज्वलित व्हावी तशी देखणी सोना तेजत होती. एके दिवशी सकाळीच सत्तू नांदगावात आला आणि सोना धावत गेली. त्याला पाहून हर्षभरीत होऊन, मी आले, खुशाल आहेस ना? सत्तूने विचारलं. अजून तरी आहे, सोनाने निश्वास टाकला. सत्तूचं मन दुखावलं. त्याने विचारलं, सोना, तू इतकी दुःखी का? मी मुळीच दुःखी नाही, मी औंढा गिरून हसत उत्तरली. मी फार सुखी आहे. सोना, दुःख दडवून दडत नसतं, सत्तू म्हणाला. चंद्र दडतो, सूर्य दडतो, डोंगर दडतो, पण दुःख हे कधीच दडत नाही. तू ते दडवण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि हे पहा, तुझ्या अंतरीची कळा मला कळते. मग सांगा पाहू. ते हसले. काळजी करू नको, याच वर्षी तुझं लग्न होईल आणि तू सुखी होशील, सत्तू म्हणाला. हे एक नवलच आहे, सोना उद्गारले. लग्न झाले की माणसाच्या जीवनातील सर्व प्रश्न सुटतात असं का तुमचं म्हणणं आहे? ते तू आपल्या मनाला विचार, म्हणजे तेच तुला सांगेल, सत्तू म्हणाला. सोना गंभीर झाली. आढ्याकडे नजर टाकून अगदी शांतपणे ती म्हणाली, माझं मन मुकं आहे, त्याला बोलता येत नाही. मात्र दुसऱ्याच्या मनाची भाषा त्याला ऐकू येते. मग माझ्या मनात काय आहे सांग पाहू, सत्तू म्हणाला. तशी सोना हसली, पदर सावरून म्हणाली, सांगितलं ना मी तुम्हाला, माझं मन मुकं आहे, त्याला बोलता येत नाही. नंतर सोनाच्या मुक्या मनाचा विचार करीत सत्तू कुमजेला गेला आणि आपल्या आज इथं इतकं कसं बोललो याचा विचार करीत तो सोना कुमजेकडे डोळे लावून उभी राहिली.
एक महिना होत आला होता. सत्तू आला नव्हता. सोना घाबरली होती. परिस्थिती तिच्या विरुद्ध कलाटणी घेत होती. गावात विपरीत वतदांचं पेव फुटलं होतं. काही उपद्रवी माणसं गल्लीबोळानं सोनाचा विषय बोलत होती. त्यात खाशाबा तडाखे व बापू गदाले हे आघाडीला होते. ते आपापल्या परीनं गावात फुनग्या टाकीत होते. एके दिवशी त्या दोघांची भेट झाली. दोघे पारावर बसून बोलू लागले. तुमच्या कानावर काही आलंय का? खाशाबानं दबक्या आवाजात विचारलं. नाही बा, काही नाही. बापूनं कान झाडले. आईच्या रक्ताशिपत म्हणून स्वतःच्या गळ्यावर हात ठेवला. मग तुमचं कुठं मग तुमचं कुठं असत्यात? खाशाबानं गुरकून विचारलं. बोला मग. बापूनं कबुली दिली. मग ऐका, ती त्या तात्याबा पाटलाची लेक सोना पार कामातनं गेली या. खाशाबा म्हणाला. ही सोना चिंतू पाटलाच्या घरात जाऊन सत्तूला भेटती. भलतं हितगुज चालतं तिचं. असं कसं? बापू निर्विकार चेहरा करून म्हणाला. ती भानगड हाय माझ्या कानावर, मला कळली या. हे ऐकून खाशाबाचा चेहरा पडला. त्याला बाप बापूचा राग आला. बापू म्हणाला, मग मोरची कथा काय? मोरची कथा हाय का ठावं? कसली? खाशाबानं कान टवकारले. अहो ती सोना सत्तूचा हात धरून पळून जाणार हाय. पळून? तुम्ही हायसा कुठं? बापूनं छाती फुगवली आणि खाशाबा म्हणाला, ह्यो मला ठावं नव्हतं, पण ही भानगड तात्याबाला कळवली आहे का? ती या यावस्था मा केली आहे. बापू उत्तरला. आणि ओमा चौघुल्याकडं? खाशाबानं तोंड उघडलं, पण मध्येच बापू म्हणाला, कालच देवाजी बोडका आला होता. त्याच्या मार्फत बातमी कुमजेला गेली या. मग राव तुम्ही दांडगा बार भरलाय. असं म्हणून खाशाबा हसला. ती दोन माणसं गावात नायटे म्हणून ओळखले जात होती. ते कुणाच्याही सुखी संसाराला अग्नी लावून मोकळे होत असत. विस्तव त्यांच्या हातात नव्हता, तर तो त्यांच्या जिभेवर होता. एके दिवशी तिन्ही सांजेला तात्याबाच्या वाड्यात भडका उडाला. हातात खुंटीचा चाबूक घेऊन तात्याबा रागानं थरथरत सोप्यात आला आणि कर्कश आवाजात ओरडला, सोना बाहेर ये. सोना चटकन उठून सोप्यात आली. सरूबाईच्या तोंडचं पाणी पळालं. तात्याबा म्हणाला, सोना काय तू चित्तू पाटलाच्या घरी कशाला जातेस? मग त्यात काय वावगं घडलं? पण पण काय आबा, तिथं सत्तू येतो हे खरं आहे का? खरं आहे. आणि तो आला की तू जातेस हे खोटं आहे. मग खरं काय आहे? कधी मी जाण्यापूर्वी तो तिथं आलेला असतो, कधी मी गेल्यावर तो तिथं येतो, तर कधी येतही नाही. हे सर्व खरोखर आहे. सोना उत्तरली. तू त्याच्याशी काय बोलत असतेस? तात्याबानं कावून विचारलं. मी काय बोलणार?
कसं काय, बरं आहे ना? बरं आहे का? एवढंच, सोना उत्तरली. सोना, तात्याबा म्हणाला, हा माझ्या आबरूचा सवाल आहे. तुमची आबरू गेली असं तुम्ही का समजता? सोना शांतपणे म्हणाली, आबरू ही खापरासारखी असते आणि कापूर अग्नी वाचून जळत नसतो. पण सोना, तो सत्तू अग्नीच आहे. तात्याबा अगतिक होऊन म्हणाला, तू हलक्या काळजाची आहेस आणि सत्तूला काळीजच नाही. तो अग्नी आहे हे खरं आहे, पण तो अग्नी कुणाच्या आबरूची राख रांगोळी करणारा नाही. सोना म्हणाली, तुम्ही त्याला राक्षस का समजता? त्याला दुसऱ्याची आबरू मोलाची वाटते. म्हणूनच त्यानं कित्येक मुलींचे विस्कटलेले संसार सोन्याचे केले आहेत. मुलींच्या जन्माला दिल्या घरी मर किंवा वाल्या घरी मर अशी वाडवडिलांची ताकीद असते आणि या दोनच जागा मुलींसाठी पवित्र मानल्या गेल्या आहेत. तिसरी जागा तिला नसते आणि जर ती तिसऱ्या जागी गेली तर त्या जागेचं नाव बाजार असं आहे. ती मुलगी बाजार बसवी ठरते आणि म्हणून सत्तूनं अनेक मुलींना दिल्या घरी नांदाय लावलं आहे. या खोऱ्यातील प्रत्येक मुली त्याला देव मानित आहेत. ते काहीही असो, तो खुनी आहे. त्यानं माझ्या मेहुण्याचा खून केला आहे हे तू लक्षात ठेव. तात्याबाचा आवाज चढला आणि सोना थंड स्वरात म्हणाली, खून पाहुण्याचा केला आहे, तुमचा नाही. हे तू मला शिकवू न ग. तात्याबा ओरडला. मी कशाला शिकवू? सोना पुटपुटली. मी सांगेन ते ऐक, तात्याबा म्हणाला. आजपासून त्या चिंतूच्या घरी जायचं नाही, सत्तूशी बोलायचं नाही, त्याला तोंड दाखवू नको. नाहीतर नाहीतर काय होईल? सोनाने विचारलं. आपल्या नरडी आपल्याच्या नरडीत टाकावं पण परक्याच्या पारड्यात टाकू नये असा वाडवडिलांचा बोल आहे, तात्याबा म्हणाला. किती केलं तरी उमा चौगुला माझा पाहुणा आहे. त्याच्या घरी माझी लेक नांदते आहे. आम्ही सत्तूशी सलोखा करीत आहोत हे त्याला समजलं तर तो माझा वैरी होईल. त्यासाठी त्याला तुला सांगतो की तू सरळ वाग, नाहीतर मी तुझा खून करीन. एक मुलगी झालीच नाही म्हणेन. आबा, मेल्या मुडद्याला मारून तुम्हाला काय मिळणार आहे? सोना शांतपणे दाहक स्वरात म्हणाली. माझा खून करून कोणाचाही आत्मा शांत होणार नाही. म्हणे उमा चौगुला वैरी होईल आणि काय करील? तोच तेवढा पाच हत्यारे आहे की काय? उमाची मर्जी राखण्यासाठी तुम्ही माझा खून करणार आहात. मग करा खून, निव्हा सुखी. सोना माणसानं दूरचा विचार करावा, तात्याबा म्हणाला. उमा चौगुला आपला पाहुणा असून त्याच्या घरी तुझी बहीण आहे. तो तिला दुःख होईल, हाकलून लावेल, मग काय होईल? सोना म्हणाली. आभाळाचं ऊन कमी होईल की काय? ती दौलतीच्या धुंदीत वेडी झालेली माणसं वाटेल ते करतील आणि धान्याच्या बळदात माजलेल्या उंदरासारखी त्यांची तरा आहे. कुपाची काटकी घेतली म्हणून तुमचा तो पाहुणा एका गर्वाशी बाई गर्वाशी बाईचा खून करून पाहत होता, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचाच हा उमा सुपुत्र. मी असं विचारते की हा इकडे का येतो? इथे येऊन माझ्याशी लगट का करतो? मला पाहून डोळे का मिचकवतो? त्याचा काय अर्थ आहे? बापाचा खून केला म्हणून तो सत्तूच्या मागं लागला आहे हे मला कळतं, पण तो माझ्या मागं का लागला आहे? मी आता लहान आहे का की मला काही कळत नाही? घरी बायकोला टाकून हा घडोघडी इथं का येतो? नको ती थेरं का करीत असतो? याचा कधी विचार केलाय का? म्हणे मी तुझा खून करीन हे मला मुळीच ठाऊक नव्हतं, तात्याबा म्हणाला. पण आजपासून तू चिंतूच्या घराकडं जाणं येणं बंद कर. ते भांडण तात्पुरतं मिटलं. तात्याबा शांत झाला, पण सोना मनात कडत होती. उमा चौगुल्याची थोरवी गाणाऱ्या बापाची तिला चीड आली. दुसऱ्याच दिवशी सकाळी सुभद्राची भेट घेऊन तिनं तिला सर्व प्रकार सांगितला आणि हुंदके देत म्हणाली, वहिनी, आता लवकर तुमच्या भावाला सांगा की सोना संकटात आहे. सुभद्रेला तो प्रकार ऐकून वाईट वाटलं. ती म्हणाली, सोना, त्या वाऱ्यासारख्या माणसाला मी कुठं शोधू? येईल तो, थोडा धीर धर. आणि चौथ्याच दिवशी उमा चौगुला आला. आला तो बिथरूनच आला. दिवे लागण झालेली होती. सोना कंदील पेटवीत होती. तिच्याकडे तो वाघासारखा पाहत होता. सोनानं कंदील पेटवून वर टांगून ठेवला आणि ती घरात गेली. तात्याबा पाटलानं उमाला बसायला टाकलं. हं, या, बसा. कसं येणं केलं म्हणून विचारलं. पण उमा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो दगदगीत सुरात म्हणाला, माझे काय येणं झालं तेच सांगायला आलो आहे मी. सोनाला बाहेर बोलवा आणि तुम्ही ऐका. काय झालं ते ते तरी कळू द्या, तात्याबा म्हणाला आणि सोना सोप्यात आली. तिला पाहून उमा आवाज चढवला. त्यात सोनानं पाण्याचा तांब्या आणला नाही याची भर पडली. तो गरजला, आधी मला हे सांगा की हे घर माझी सासूरवाडी आहे की सत्याबा वाघाची गुहा? आधी मला याचा जाब पाहिजे. आस्तिनीत निखारे घेऊन फिरणारी आमची अवलाद नाही. सोना, पुढं ये.
वातावरण क्षणात तापलं. सोना तीक्ष्ण स्वरात म्हणाली, हं, मी ऐकते आहे. काय म्हणणं आहे? ठीक, उमा म्हणाला. मी विचारीन त्याची मला उत्तरं दे. मी आजच निकाल लावून टाकणार आहे. कसली उत्तरं देऊ? सोना म्हणाली. आणि तुम्ही कसला निकाल लावणार आहात? हे पहा सोना, फाजील आवाज चढवू नको. उमा चौगाला डोळे वटारून म्हणाला, माणसानं मजूर मुजोर नसावं. खरं आहे, सोना म्हणाले. माणसानं मुजोर नसावं आणि शिरजोरही नसावं. हं, तुम्ही काय विचारणार आहात ते विचारा. सत्तूची आणि तुझी भेट होते हे खरं आहे का? होय, खरं आहे ते. या भेटी कुठं होतात? सुभद्रा वहिनीच्या घरी. सोना निर्भयपणे उत्तर देऊ लागली. उमाचा पारा चढू लागला. तू त्याच्याशी काय हितगुज करतेस? उमाने विचारलं. या प्रश्नानं सोनाच्या कपाळाची शीर उभी राहिली. ती संतापून म्हणाली, प्रश्न विचारून बोचकारे काढू नका. मी त्याच्याशी बोलते ते हे की कधी आलात, बरे आहे ना, एवढंच. आणखीन काय बोलणे होतात तुमची? उमानं चटकन विचारलं. आणखीन काहीच नाही. जी बोलणी होतीच नाहीत. याबद्दल मी कशी आणि काय सांगणार? सोना उत्तरली. या घरात मी येतो, इथं माझी मित्रमंडळी जमते, मग आमची सत्तूबद्दल खलबतं होतात. ती सर्व खलबतं तू सत्तूला सांगत असतेस की नाही? उम्या चौगुल्यानं सांगत सांगत असतेस की नाही या शब्दावर भलता जोर दिला. असं कोण म्हणतं? सोनानं उलट विचारलं. कोण म्हणतं? कोणाचं नाव सांगू? उमा चौगुला खेकसला आणि म्हणाला, ती नावं तुला सांगू म्हणजे तू सत्तूला सांगशील आणि मग तो त्या गरिबांचा खून पाडेल. हे न करण्या इतका मूर्ख नाही मी. विचारीन तेवढ्याच प्रश्नाची उत्तरं दे. या शब्दाने सोना धडधडून पेटली. तिच्या अंगाची लाही लाही झाली. ती म्हणाली, तुम्ही हे माझ्यावर किटाळ रच रचत आहात. मला भलते सलते प्रश्न विचारू नका आणि स्वतः मर्यादा सोडून मला मर्यादा सोडायला भाग पाडू नका. पण जे खरं आहे तेच मी विचारत आहे. उमानं नाक फेंदारला आणि सोना म्हणाली, तुम्ही साफ खोटं बोलत आहात. आणि हे असले फौजदारासारखे प्रश्न मला विचारणारे तुम्ही कोण? आणि असे प्रश्न विचारायचं कारण काय? मी कोण? ऐक, उमा पिसाट होऊन म्हणाला, मी या घरचा जावई. आणि कारण काय म्हणशील तर तेही ऐक. हे घर रसातळाला जाऊ नये म्हणून. दुसरी गोष्ट अशी की जे लोक सरकारविरुद्ध बंड करून बसले आहेत त्यांना मदत करणं, त्यांना बातम्या पुरवणं हा एक भयंकर गुन्हा आहे आणि तो गुन्हा तू करीत आहेस. आणि हेही लक्षात ठेव की या गुन्ह्याला फाशीची शिक्षा असते. तुम्ही शुद्धीवर आहात का?
तुम्ही मला गुन्हेगार ठरवीत आहात, सोना चिडून म्हणाली. उमा म्हणाला, मी शुद्धीवर असून कुणालाही मी गुन्हेगार ठरवीत नाही. माझा एवढाच हेतू आहे की तुझे वाटोळे होऊ नये, तू सावध व्हावंस. म्हणजे मला काहीच कळत नाही की काय? सोना म्हणाली. तुम्ही मला कुकुलं बाळ समजता की काय? अलवत, उमा म्हणाला, जर तुला सगळं कळतं तर हे असं झालंच नसतं. असं म्हणजे कसं? जे आज होत आहे तसं. उमा म्हणाला. होरळली होरळली मेंढी लागली लांडग्याच्या पाठी. असं. सोनाचा संताप अनावर झाला. ती लाल लाल झाली. अजूनपर्यंत गुमान ऐकत बसलेल्या आपल्या बापाकडं तिने जळजळीत नजर टाकली. मग तशीच ती नजर वळवून उमावर रोखून ती म्हणाली, तुमच्या बुद्धीला भेकड भेरड भेरूड झाले आहे. कारण ही मेंढी नसून माणूस आहे. मी मेंढी नसून माणूस आहे आणि सत्तूही लांडगा नाही. तो कोण आहे तुम्हाला दादा पाटलांच्या मळीला चांगलं कळून आलं आहे. माणसाला मेंढरू म्हणायचं, वाघाला लांडगा म्हणायचं आणि त्यात आपलं दुबळेपण दडवून फर्जी व्हायचं आणि वर नाक वर करून बोलायचं, हे फक्त हलकट माणसालाच जमतं. सोना, तोंडावर काळजाला मीठ चोळू नकोस. उमा चौगुला भडकला. आणि तुम्हीही लोकांच्या काळजाला हात घालायला जाऊ नका. सोना कडक. तातोबानं तोंड उघडलं. जसं काही घडलं नाही अशा आविर्भावानं तो म्हणाला, उमाजीराव सोडून द्या आणि सोना तू घरात जा. मी काही मुद्दाम आले नव्हते. असं म्हणून सोना वळून घरात निघाली. तिच्या पाठीवर नजर रोखून उमा चौगुला खणखणीत आवाजात म्हणाला, तुला अजून पुष्कळ दिवस जगता येईल, पण सरळ जग. मरणाच्या मागं लागून कुणाला जगवता येत नाही आणि मला ठार मारण्याचा हेतू उराशी बाळगून कोणीही आपल्या मरणाला सांगावा देऊ नये. सोना जळजळीत स्वरात उत्तरली आणि घरात गेली. त्या जबाबानं उमाचा आत्मा चरफडला. तो काहीच बोलला नाही, पण त्याच वेळी त्याच्या मस्तकात एक भयंकर विचार नाचू लागला. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक नऊ या ठिकाणी समाप्त झाला. इथून पुढं आणखीन चित्तथरारक कादंबरीचे प्रसंग आहेत. वारणेचा वाघ आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपण इथले स इथून पुढचे सर्व भाग समजून घ्याल. विविध विषयावरती मी आपल्याला व्हिडिओ घेऊन येणार आहे, म्हणून मग माझ्या चॅनलला आपण पहिलं सबस्क्राईब करा. एवढंच सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.